नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट चोवीस बातम्यांवर. राजकारणात कोणी टिकायचं आणि कोणी टिकायचं नाही हे सगळं जनतेच्या हातात असतं, असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलंय. मुंबईत आज भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक यांनी सर्व आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलं होतं, अशी माहिती अमोल मिटकरी यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय. भाजप खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या विरोधात पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे काँग्रेसने आंदोलन केलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील दोनशे हेक्टरहून अधिक क्षेत्र सध्या दीपकाडी या फुलांनी भरलं आहे. या फुलांचा कातळावरचा गालिचा पाहायला मिळतोय. अकोला जिल्ह्यातील निंबी मालोकार इथे जाऊन अमित ठाकरे यांनी आज मृत पावलेल्या जय मालोकार या मनसे कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. महिलांवरील वाढत्या अत्याचारासंदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. आमच्यावर जो आघात झाला आहे त्यातून आम्ही सावरत आहोत, अशी प्रतिक्रिया कर्णबाळा दुनबळे यांनी दिली आहे. सरंजनी बायपास चिखलमय रस्त्यात वृक्ष लावून युवकांनी गांधीगिरी मार्गाने निषेध करून राजकीय नेत्यांच्या दुर्लक्षित कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं. दूषित पाणी पुरवठ्यामुळे नवेगाव बांध येथे गावकऱ्यांना अतिसाराची लागण झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश नशिने यांनी दिली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीला सक्षम पर्याय देणारा आणि परिवर्तन आघाडीच्या बॅनरखाली आगामी निवडणुका लढवणार असा दावा राजू शेट्टी यांनी केला आहे. झोपडपट्टीच्या बायोमेट्रिक सर्वे पुन्हा सुरू करण्यासाठी विजय चौगुले यांनी आमरण उपोषण केलंय. आज नांदेड येथे दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या जुनी पेन्शन लागू करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियनकडून काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. अमरावतीत भाजप आणि अनुराग ठाकूर यांच्या विरोधात काँग्रेसच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात पुन्हा एकदा मैत्री व्हावी अशी आमची इच्छा आहे, अशी भावना रामदास आठवले यांनी व्यक्त केली. सर्व अकोला पोलिसांची एस I T चौकशी झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया अमोल मिटकरी यांनी दिली. मी मेलो तरी संभाजींची माफी मागणार नाही, एक वेळ जनतेची माफी मागेल असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे वाघजाळी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अलिबाग तालुक्यातील सहाणगोठी या ठिकाणी आगळ्या वेगळ्या उपक्रमातून साजरा करण्यात आलाय. रायगड पोलीस दलाकडून बंदुकीच्या चार फेऱ्या झाडत निलेश तुंतुडे यांना सशस्त्र मानवंदना देण्यात आली आहे. कराड शहरात एका प्रियकराने आपल्या प्रेयसीवर संशय घेत तिला चक्क इमारतीवरून ढकलून दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर यात प्रेयसी जागीच ठार झाली असून प्रियकर जखमी झाल्याने त्याला अद्याप अटक केलं नाहीये.
मुंबईत जुलै महिन्यात ते तीन हजार चव्वेचाळीस रुग्ण सापडले असून त्यात गॅस्ट्रो, मलेरिया, डेंग्यू, कावीळ, स्वाईन फ्लू आणि लेप्टो या आजारांच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. टीम इंडियाने यजमान श्रीलंका संघाचा टी ट्वेंटी मालिकेत तीन शून्य ने पराभव केलाय. या मालिकेनंतर आता टीम इंडिया आणि श्रीलंकेमध्ये वन डे मालिका होणार आहे. I S Puja Khedkar प्रकरणातील नवा खुलासा, युपीएससी मध्ये नऊ संधी असताना तब्बल बारा संधी घेतल्याचं उघड झालंय. तर या होत्या आजच्या झटपट चोवीस बातम्या. अशाच झटपट बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.